नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतोय. पण महत्त्वाच्या घडामोडी मित्रांनो, सर्वांना माहिती आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्वांना शुभप्रभात मित्रांनो, सर्वांचा दिवस चांगला जावा मित्रांनो. मित्रांनो आज तारीख आहे लक्षात ठेवा चौदा ऑगस्ट है ना. चौदा ऑगस्ट आपण महत्वाचे घडामोडी आपण सुरू करतोय मित्रांनो. आपल्याला सगळेचे सगळे पॉईंट महत्वाचे पाहायचे आहेत, ठीक आहे मित्रांनो. कालचा प्रश्न, आजचा दिवस कोणता आहे? तर आजचा दिवस आहे जागतिक सरदार दिन. चौदा ऑगस्ट रोजी आपण जागतिक सरदार दिन म्हणून घोषित करतो. काय? जागतिक सरदार दिन म्हणून घोषित करतो मित्रांनो. आपले रोजचे पंधरा प्रश्न असतात आणि सर्व महत्वाचे प्रश्न असतात, लक्षात ठेवा. आणि सगळेच्या सगळे आपल्याला उपयुक्त असे, जे भरतीला किंवा कोणत्याही एक्झामला आपल्याला उपयुक्त असा घटक आपण महत्वाच्या गोष्टीवरती आपण पाहत चाललोय, ठीक आहे. चलो मित्रांनो, आजचा पहिला पॉइंट आहे का, आजचा पहिला प्रश्न आहे, कालचा प्रश्न होता लॉजिस्टिक धोरण सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर उत्तर होतं महाराष्ट्र राज्य. याच्याबद्दल मी डिटेल सगळं सांगितलेलं आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्र राज्य हे पहिलं राज्य आहे लॉजिस्टिक धोरण जाहीर करणार. चला आजचा प्रश्न, दोन हजार चोवीस मध्ये सुलभतेच्या अहवालाच्या जागी बी रेडी हा नवीन अहवाल कोणी जारी केला आहे? तर उत्तर आहे वर्ल्ड बँकेने जारी केलाय. वर्ल्ड बँकेची स्थापना केव्हा झाली मित्रांनो? जुलै एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये. लक्षात ठेवा. ते मुख्यालय कुठे आहे? वॉशिंग्टन डीसी. लक्षात ठेवा, वॉशिंग्टन डीसी मध्ये त्याचं मुख्यालय. याचे अध्यक्ष आहेत अजय बंगा. अजय बंगा है ना, अध्यक्ष कोण आहेत? भारतीय व्यक्ती अजय बंगा, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि सदस्य देश किती आहेत मित्रांनो? एकशे एकोणनव्वद सदस्य देश आहेत, हे लक्षात असू द्या आपल्याला, ठीक आहे. चलो पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, ठीक आहे. कोणत्या राज्य सरकारने वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प मंजूर केला आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्र सरकारने मंजूर केला आहे, है की नाही? ऍक्च्युली पाहायला गेलं तर हा जर बघितलं गेला तर नळ नळगंगा वैनगंगा प्रकल्प हा परिपूर्ण लक्षात ठेवा की आपल्या महाराष्ट्र सरकारने जारी केलाय, जो तीन पॉइंट सात लाख एकर है ना, तीन पॉइंट सात लाख एकर शेत जमीन जेवढी सिंचनाखाली येईल. हो ना, शेत जमीन काय येईल? सिंचनाखाली येईल, जेणेकरून विदर्भातील सहा जिल्ह्यांना याचा परिपूर्ण उपयोग होणार आहे. किती जिल्ह्यांना? सहा जिल्ह्यांना उपयोग होईल, लक्षात ठेवा. आणि गोसीखुर्द धर जो धरण आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, तो सुद्धा परिपूर्ण म्हणजे काय होतं त्यात समावेश होईल आणि तो सुद्धा महत्वाचा आहे. आणि खासियत काय की राष्ट्रीय नदी जोडणी प्रकल्पाची महत्वाची भूमिका आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये होऊन जाईल. म्हणजे इतकं महत्वाचं की सहा जिल्हे सुजलम सुफलम होतील असं, त्यासाठी आपण वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प मंजूर केला आहे, महाराष्ट्र सरकारने आपल्या परिपूर्ण मंजूर केला आहे, ठीक आहे.
पुढचा प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा, मित्रशक्ती अभ्यास दोन हजार चोवीस कोणत्या देशात झाला आहे? ठीक आहे, आता मित्रशक्ती जर पाहायला गेलं तर तो भारत आणि इंडिया आणि श्रीलंकामध्ये असतो, लक्षात ठेवा. आणि तो सध्या श्रीलंकामध्ये झालेला आहे. कुठे? श्रीलंकामध्ये झालेला आहे. भारत आणि श्रीलंका दरम्यान होतो, लक्षात ठेवा. याची सुरुवात केव्हा झाली, स्टार्ट केव्हा झाला? हा दोन हजार बारा मध्ये तो स्टार्ट झाला आणि सध्या आता दहावी आवृत्ती होतीये. कोण कोण आहे? इंडिया आणि श्रीलंका दरम्यान पूर्ण युद्ध सराव आहे, लक्षात ठेवा. जे आपले सैनिक आहे, सैनिकांचा युद्ध सराव आहे. आणि नववा सराव जर पाहायला गेलं इंडियामध्ये, लक्षात ठेवा, पुणे जिल्ह्यात झाला होता, महाराष्ट्र पुण्यात झाला होता. ठीक आहे, बघा लहान सहान लहान सहान पॉईंट आहे, पण ते सुद्धा महत्वाचे पॉईंट आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे जाऊया आपण नेक्स्ट प्रश्न मित्रांनो. बंगाल देशाचे सरन्यायाधीश म्हणून कोणी शपथ घेतली आहे? उत्तर आहे तर लक्षात ठेवा, आता सध्या बंगाल देशाचे कोण सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली तर बघितलं गेलं तर उत्तर आहे सय्यद रफोत अहमद, आहे ना, सय्यद रफोत अहमद यांनी शपथ घेतली आहे. बंगालचे नवीन सरन्यायाधीश सय्यद रफत अहमद यांनी त्यांचे पूर्ववर्ती अब्दुल हुसेन, अब्दुल हुसेन लक्षात ठेवायची गोष्ट जे होते अं, बंगाल देशाचे जे अं, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला सरन्यायाधीश होते, त्यांनी एका दिवसात शपथ घेतली होती आणि ते परत सोडून गेले. आणि पाहायला गेलं राष्ट्रपती शहाबुद्दीन यांनी न्यायमूर्ती अहमद बंगालचे पंचवीसावे सरन्यायाधीश म्हणून नियुक्ती केली होती, पण त्यांची हकलपट्टी करण्यात आली. मोहम्मद युनुस जेव्हा सांभाळले संपूर्णपणे बांगलादेश, लगेच त्यांची हकलपट्टी केली आणि मोहम्मद युसुफ यांनी युनुस यांनी लक्षात ठेवा सय्यद रेफात अहमद यांची नियुक्ती केलेली आहे. लक्षात असू दे आपल्याला पॉईंट खूप महत्वाचा आहे की बाबांनो की मोहम्मद युनुस आहे ना, जे आता बांगलादेश संपूर्ण सांभाळतात, नोबेल पारितोषिक विजेता आहेत, त्यांनी संपूर्ण सय्यद रेफात अहमद यांची काय केली, नियुक्त करण्याचं काम केलं, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. बघा पुढचा प्रश्न, बघा पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्य गुजराती साहित्य अकादमीच्या वतीने तेवीस चोवीस चा कवी नर्मद मराठी साहित्य पुरस्कार पुरस्कारासाठी कोणाची निवड करण्यात आली असा प्रश्न होता. लक्षात असू दे, लक्षात महत्वाचं आहे की कवी नर्मद मराठी साहित्य पुरस्कारासाठी ज्येष्ठ साहित्यिक बाबा भांड, काय बाबा भांड यांच्या यांची निवड करण्यात आली. आणखी एक त्यामध्ये कवी नर्मद गुजराती, बघा हा पाहिला गेला तर मराठी साहित्य आहे, मराठीसाठी कुणाला भेटला? बाबा भांड यांना मिळाला. कोण देतं? महाराष्ट्र राज्य गुजराती साहित्य अकादमीच्या वतीने मिळतो. मराठीसाठी जर पाहिला गेला तर बाबा भांड यांना भेटला. आणि सेम पुरस्कार मी तर गुजराती लिहिला आहे ना, लक्षात असू द्या, गुजराती लिहिला तर ईश्वरलाल परमार यांना गुजराती भाषेत भेटला. हे सुद्धा पॉइंट खूप महत्वाचं आहे. ऍक्च्युली एकावन्न हजार रुपये हे पारितोषिक असतं आणि एक शिल्ड असते, लक्षात ठेवा, आणि शाल श्रीफळ असतो आणि ते पुरस्कार दिला जातो. ठीक आहे. आणि जर पाहायला गेलं की हा पुरस्कार सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार आणि यांनी श्री बहाड आणि श्री परमार यांचे अभिनंदन केले, हे सुद्धा माहिती असावं. काय बाबा ना, सांस्कृतिक मंत्री कोण आहे आपल्या महाराष्ट्र राज्याचे? तर सिंपल आहे, लक्षात ठेवा, सुधीर मुनगंटीवार आहे. कोण आहे? सुधीर मुनगंटीवार आहेत. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, चलो पुढचा प्रश्न घेऊया मित्रांनो आपण. ठीक आहे, हा, कोणत्या बँकेने अंधांना ब्रेल डेबिट कार्ड सादर केला आहे? बघा, अंधांना ब्रेल म्हणजे ज्यांना अंधांना वगैरे काही कळत नसतं, हाताने ते स्पर्श करताना लगेच कळतं की बाबा ते त्यांना मिळालेलं आहे. ठीक आहे, एक मस्त उपक्रम आहे, लक्षात ठेवा. ज्यांना अंधांना खरंच काही जमत नाही, म्हणजे मोबालिटी कार्ड हा debit card RuPay pay network चालते आणि त्याच्या वापर करण्यासाठी आर्थिक स्वातंत्र्य सुधारण्यासाठी डिझाईन केलेले आहे, असं संपूर्णपणे लक्षात ठेवा. पाहायला गेलं तर पंजाब नॅशनल बँकेने हे दिलेले आहे. पीएनबी म्हणजे काय हो सर? पंजाब नॅशनल बँक है ना, पंजाब लक्षात ठेवा, पंजाब नॅशनल बँक लक्षात ठेवा. ठीक आहे, हा, याची सुरुवात झाली अठराशे चौऱ्याण्णव मध्ये झाली. याचं मुख्यालय कुठे सर? न्यू दिल्लीमध्ये, लक्षात ठेवा. आणि याचे सध्याचे सीईओ कोण आहेत? बघा लक्षात असू दे, अतुल कुमार गोयल आहेत. कोण आहेत? अतुल कुमार गोयल आहेत. अतुल कुमार कोण आहेत? गोयल हे त्याचे कोण आहेत? सीईओ आहेत सध्या पंजाब नॅशनल बँकेचे, है ना. मस्त पॉइंट आहे. अंधांना ब्रेल डेबिट कार्ड देणार पहिलं कुठलं आहे बँक कुठली आहे? पंजाब नॅशनल बँक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, ठीक आहे, कोणत्या देशातील शास्त्रज्ञांना प्लास्टिक खाऊ शिक खाऊ शकणारी बुरशी सापडली? वा, म्हणजे एखादा प्लास्टिक जर खात असेल तर म्हणजे प्लास्टिक कधी खात नाही आणि संपूर्ण बघितलं गेलं तर प्लास्टिक हा सगळ्या आपल्या महासागरात पोहोचतो आणि सगळ्या पूर्णपणे महासागर आपला खराब होत चालला आणि प्लास्टिक आपल्या पृथ्वीवरती खूप मोठा प्रॉब्लेम आहे. पण त्याच्यात सुद्धा लक्षात ठेवायची गोष्ट आहे, आपल्या शास्त्रज्ञांना प्लास्टिक खाऊ शकणारी बुरशी सापडली आहे तर कोणत्या देशातल्या? तर जर्मनी नावाच्या देशातल्या शास्त्रज्ञांना, लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्वाचा आहे की शास्त्रज्ञांना, जर्मनीच्या शास्त्रज्ञांना की प्लास्टिक खाऊ शकणारी बुरशी सुद्धा भेटलेली आहे. हा सुद्धा पॉईंट आपल्याला महत्वाचा आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे, महाराष्ट्र सरकार नगराध्यक्षांचा कार्यकाल आता किती वर्षाचा केला आहे? तर उत्तर आहे पाच वर्षाचा केला आहे, है ना. नगराध्यक्ष जर पाहायला गेलं अधिनियम एकोणीसशे पासष्ट द्वारे नगरपालिका स्थापन होते, तालुक्यांमध्ये नगरपालिका स्थापन करण्याचा अधिकार आहे. ठीक आहे, शहरांमध्ये. ठीक आहे, एकोणीसशे पासष्टचा अधिनियम आहे. आता किती वर्ष केलाय? पाच वर्षाचा कार्यकाल केलाय. अगोदर तो अडीच वर्षाचा होता, हे माहित असावं. ठीक आहे, चलो पुढचा प्रश्न, राज्य शासनाचा सांस्कृतिक कार्य विभागामार्फत गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला असा प्रश्न आहे, है ना.
बघा, राज्य शासनाचा जो पुरस्कार आहे मित्रांनो, गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार ज्येष्ठ गायिका अनुराधा पौडवाल यांना जाहीर झाला. अनुराधा पौडवाल यांना हा पुरस्कार जाहीर झाला, हे माहित असणं आपल्याला महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. आणि गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार ज्येष्ठ गायिका अनुराधा पौडवाल. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे डॉ म्हणजे सरकारचा, महाराष्ट्र सरकारचा भारतरत्न पंडित भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत जीवन गौरव पुरस्कार पाहिला गेलं तर लक्षात ठेवा आरती यांना भेटला आहे ना भारतरत्न, बरोबर आहे. बघा पॉईंट बघा, सगळे कव्हर अप करूया आपण, है ना. पंडित भीमसेन जोशी पुरस्कार पाहिला गेला ते चोवीसचा मित्रांनो, कुणा भेटला? आरती टिकेकर यांना भेटला. ठीक आहे, बघा पुढे दुसरा पुरस्कार जर पाहिला गेला आपण एक, बघा प्रत्येक प्रश्न आपल्या प्रत्येक सगळे पॉईंट केले तर आपल्याला कव्हर होतं. आता प्रकाश बुद्धिसागर यांना कोणता पुरस्कार मिळाला? आता लेटेस्ट सगळे पुरस्कार लक्षात ठेवा. ठीक आहे, है ना. प्रभाकर नट नटवर्य आहे ना, नटवर्य प्रभाकर पणशीकर जीवन गौरव पुरस्कार कुणाला भेटला मित्रांनो? प्रकाश बुद्धिसागर यांना भेटला. तुम्हाला माहिती आहे पहिला महाराष्ट्र सरकारने जीवन गौरव पुरस्कार सुरू केला होता, तो प्रभाकर पणशीकर यांना भेटला आणि त्याच पुरस्काराचं नाव पुढे की नटवर्य प्रभाकर पणशीकर रंगभूमी पुर जीवन गौरव पुरस्कार असं नाव पडलं. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा पुरस्कार शुभदा आहे ना, सॉरी संजयजी महाराज जर आपण पाहायला गेलं तर संजयजी महाराज यांना ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार मिळाला. ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार दोन हजार चोवीस हे सगळे एकदमच जाहीर केले, लक्षात ठेवा आपल्या सांस्कृतिक मंत्रालयाने. आणखी एक पुरस्कार आहे अण्णासाहेब किर्लोस्कर, अण्णासाहेब किर्लोस्कर. बघा लक्षात ठेवा, सगळे पॉइंट करून घ्यायचे. ठीक आहे, संगीत रंगभूमी जीवन गौरव पुरस्कार आहे ना, दोन हजार चोवीसच आहे. ठीक आहे, शुभदा दादरकर यांना भेटला, शुभदा दादरकर यांना भेटला. मित्रांनो सगळे पॉइंट कव्हर करणे. किती पुरस्कार झाले? एक, दोन, तीन, चार आणि पाच पुरस्कार. सगळेच्या सगळे लिहून ठेवा मस्तपैकी, कारण की असाच प्रश्न पेपरला येतो आणि तेव्हा आपला मार्क जातो मित्रांनो. नीट आणि पद्धतशीर आपण लिहून ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, भारताचे माजी परराष्ट्रमंत्री खालील कोणत्या नेत्याचे माजी मंत्र्याचे निधन झाले? तर उत्तर आहे के नटवर सिंह यांचे निधन झाले. मित्रांनो ते त्र्याऐंशी वर्षाचे होते, सॉरी त्र्याण्णव वर्षाचे होते. गुरुग्राम येथे त्यांचं काय झालं? निधन झालं. ओके, गुरुग्राम येथे त्यांचं निधन झालं. आणि काँग्रेसचे माजी नेते असलेल्या नटवर सिंह अनेक दशके परराष्ट्र सेवेत त्यांनी काम केलं मित्रांनो. राजीव गांधी, मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी सुद्धा एक परराष्ट्र मंत्री म्हणून काम केलं, लक्षात ठेवा. त्यांचा जन्म राजस्थानमधील भरतपूर झाला. एकोणीसशे एकतीस मध्ये राजस्थानमधील भरतपूर येथे त्यांचा जन्म झाला. ते राजस्थानचे मूळचे होते, लक्षात ठेवा. आणि एकोणीसशे त्रेपन्न मध्ये ते परराष्ट्र परराष्ट्र लक्षात ठेवा अधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती झाली. परराष्ट्र ऑफिसर म्हणून त्यांची नियुक्ती झाली. सगळ्यात पॉईंट महत्वाचा आहे. आणि ते काळ काही काळ ब्रिटनचे उच्चायुक्त, झांबियाचे उच्चायुक्त, पाकिस्तानचे उच्च आयुक्त सुद्धा होते, लक्षात ठेवा. आणि नंतर ते खूप पॉईंट महत्वाचा आहे, नंतर ते कुठे आले मित्रांनो, आहे ना, बघा ब्रिटन, झांबिया आणि पाकिस्तानचे परराष्ट्र सचिव झाल्यानंतर ते नंतर काय केलं, म्हणजे परराष्ट्र उच्चायुक्त झाल्यानंतर त्यांनी काय केलं, राजकारणात प्रवेश घेतला आणि इंदिरा काँग्रेस सोबत खूप काही ते काळ त्यांनी टिकले आणि त्यानुसार ते खूप काळ ते पाहायला गेलं राजकारण होते. आणि दोन हजार दोन मध्ये ते राज्यसभेवर निवडून आले, लक्षात ठेवा. आणि दोन हजार चार मध्ये मनमोहन सिंग यांच्या सरकारमध्ये, दोन हजार चार मध्ये मनमोहन सिंग यांच्या सरकारमध्ये परराष्ट्र मंत्रींची धुरा सांभाळली आणि खूप चांगलं सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. असे ते व्यक्तिमत्व आहे. आपले देशाचे पी एम नरेंद्र मोदीजी आहे ना, राहुल गांधी विरोधी पक्षनेता यांनी सम सम सर्वांनी मिळून त्यांना श्रद्धांजली सुद्धा दिली, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपल्याला माहित असावा पॉईंट. ठीक आहे, महत्वाचा आजचा एक पॉईंट आहे, नॅशनल इन्स्टिट्यूट रँकिंग फ्रेमवर्कने आज जाहीर केलेल्या दोन हजार चोवीस नुसार भारताच्या पहिल्या स्थानी कोणते उच्च शिक्षण आहे, तर मी डायरेक्ट सांगेल की I I T Madras आहे. ठीक आहे, I I T Madras आहे. थोडेसे काही पॉईंट्स बघा, पूर्ण उच्च शिक्षण म्हणलं की I I T Madras आहे, पण बाकीचे सुद्धा आहेत ना. सगळ्यात पहिलं देशातील देशातील अव्वल युनिव्हर्सिटी कोणती हो, आहे ना, फक्त युनिव्हर्सिटी, तर उत्तर आहे भारतीय विज्ञान संस्था बंगळूर. बघा सगळे पॉईंट कव्हर करतो, लक्षात ठेवा, आपल्याला माहित असणं खूप खूप इम्पॉर्टंट आहे. असेच प्रश्न पेपरला पडतात आणि आपले मार्क जातात. ठीक आहे, आता टेक्नॉलॉजी म्हणजे म्हणजेच आपण काय म्हणतो, सर्वोत्तम अभियांत्रिकी संस्था. आता ही युनिव्हर्सिटी झाली का, ठीक आहे, सर्वोत्तम सर्वोत्तम अभियांत्रिकी म्हणजे इंजिनियर, लक्षात ठेवा, इंजिनिअरिंग संस्था लक्षात ठेवा. अव्वल स्थानी हा एक नंबर कुठे आहे, युनिव्हर्सिटीमध्ये आहे ना. आता लक्षात असू दे, ठीक आहे. हा इंजिनिअरिंग कुठली sir, I I T Madras, आत्ता सांगितलं मी, I I T Madras लक्षात ठेवा. मग सेकंड नंबरला कोण आहे sir, I I T Delhi आहे, लक्षात ठेवा. आणि फर्स्ट नंबरला, सेकंड नंबरला दिल्ली आहे आणि थर्ड नंबरला I I T कोण आहे सर, मुंबई आहे. हा आपल्यासाठी इम्पॉर्टंट पार्ट आहे, बरोबर आहे का? सगळ्याचे सगळे पॉईंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. मग अव्वल वैद्यकीय महाविद्यालय, आता अव्वल वैद्यकीय महाविद्यालय म्हणजे मेडिकल कॉलेज लक्षात ठेवा. तर पहिलं आहे लक्षात ठेवायची गोष्ट आहे अखिल भारतीय है ना, अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था. आयुर्विज्ञान संस्था ही कुठे आहे हो सर, दिल्लीमध्ये, न्यू दिल्लीमध्ये, लक्षात ठेवा. तर वैद्यकीय महाविद्यालय म्हटलं तर पहिली कोण आहे मित्रांनो, तीच आहे. बघा का, युनिव्हर्सिटी झालं, इंजिनिअरिंग संस्था झालं, आता वैद्यकीय महाविद्यालय, तीन भाग झाले का, सगळ्यांचे कव्हर अप करतोय, लक्षात ठेवा. ठीक आहे, सगळे पॉईंट करा. आता लॉ, लॉ संस्थामध्ये पहिली कोण आहे हो सर? तर National Law School of India Bengaluru. National Law School of आहे ना, National Law School of India कुठे आहे? बंगळुरूमध्ये, ती पहिल्या स्थानी आहे. ठीक आहे. नंतर सर्वोत्तम संस्था माहित माहित केलं तर सर्वोत्तम संस्था सगळ्यांमध्ये सर्वोत्तम संस्था म्हटलं तर कोणती आहे सर? आत्ता आपण क्लिअर केलं I I T कोण आहे सर? मद्रास आहे, हाय की नाही? ऑल ऑफ मध्ये, ऑल ऑफ मध्ये. आणि I I T Mumbai जर पाहायला गेलं, लक्षात ठेवा, मुंबई जर पाहायला गेलं हा फर्स्ट नंबरला मद्रास आहे आणि थर्ड नंबरला कोण आहे? I I T Mumbai आहे. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. मग सर्वोत्तम मॅनेजमेंट संस्था कोणती? सर्वोत्तम मॅनेजमेंट आहे ना, मॅनेजमेंट संस्था कोणती? आता ह्यात एक पॉईंट खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. तर I I I I M Ahmedabad आहे, I I am Ahmedabad आहे. मित्रांनो हा ले हा जो पॉईंट आहे, हा जो तेरा बारा प्रश्न आहे, हा सारखा सारखा वाचा, खूप इम्पॉर्टंट आहे. आणि याच्यामध्ये पाहायला गेलं I I am दहाव्या स्थानी, दहाव्या स्थानी तर मुंबई आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. मी महाराष्ट्रातले थोडे इम्पॉर्टंट पार्ट जे काही आहेत मला वाटतं ते सगळे मी घेण्याचं काम केलंय. आता मला विचारलं सर्वोत्तम महाविद्यालय म्हणजे सर्वोत्तम कोणतं सर? कॉलेज कोणतं आहे? भारतातलं चालू आहे, लक्षात ठेवा. तर हिंदू कॉलेज आहे. कोण आहे? हिंदू कॉलेज आहे, लक्षात ठेवा. ते कुठे आहे? नवी दिल्लीमधलं सर्वोत्तम कॉलेज कोणतं? नवी दिल्ली. सगळ्यांना समजत असेल लक्षात ठेवा, कारण की असले पॉईंट पेपरला येतात. ठीक आहे. हा, राज्यातील अव्वल विद्यापीठ कोणतं? आता प्रत्येक राज्यातलं पाहायला गेलं राज्यातलं अव्वल विद्यापीठ कोणतं? राज्यानुसार जर क्रम लावला तर लक्षात ठेवा, पहिलं विद्यापीठ जर पाहायला गेलं अण्णा अण्णा विद्यालय, लक्षात ठेवा, अण्णा विश्वविद्यालय म्हणजे युनिव्हर्सिटी चेन्नईमध्ये. कुठे आहे? चेन्नई. आणि ह्याच्यामध्ये जर पाहायला गेलं पहिला नंबर आहे आणि आपल्या म्हणजे पुणे युनिव्हर्सिटीचा थर्ड नंबर लागतो, है ना. राज्यातील अव्वल विद्यापीठ म्हटलं. मित्रांनो सगळेच्या सगळे पॉईंट कव्हर अप करा, कारण की सगळेच्या सगळे पॉईंट महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे. मला जेवढं जमलं सगळे ते सगळे पॉईंट घेण्याचं काम केलं, लक्षात ठेवा. हे सगळेचे सगळे पॉईंट नीट जर लिहून काढले तर आपल्याला प्रत्येक गोष्ट समजायला लागते. ठीक आहे. चला पुढे, Amazon India आणि जेने काय जेंटारी ग्रीन मोबिलिटी इंडियाने एक धोरणात्मक भागीदारी जाहीर केली. त्याचा उद्देश काय आहे तर पाहायला गेलं तर इलेक्ट्रॉनिक वाहनांसाठी त्याचा मुख्य उद्देश आहे. इलेक्ट्रॉनिक वाहन जे आहे ते त्यांना वाढवायचं इंडियामध्ये. हे ह्या कंपनीला Amazon India आणि लक्षात ठेवा Amazon India आणि जेनेटरी ग्रीन ग्रीन मोबिलिटी इंडियाने जाहीर केल्याचा उद्देश आहे की बाबा आपला अमेझॉन इलेक्ट्रिक वाहन ताफ्यात लक्षणीय वाढ करणे हे त्यांचं टार्गेट आहे. आणि चारशेहून अधिक शहरांमध्ये चारशेहून अधिक शहरांमध्ये याचं काय करायचंय, जास्तीत जास्त लोकांना वापर करायचा आहे आणि दोन हजार पंचवीस पर्यंत दहा हजार युनिट्स पर्यंत त्यांना पोहोचवण्याचा हे त्यांचा प्रमुख उद्देश आहे. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे आरबीआयने टिंबटिंबच्या अध्यक्षतेखाली जागतिक मानकांच्या विरोधात नियमितपणे प्रसारित केलेल्या आकडेवारीच्या बेंचमार्किंगसाठी एक समिती स्थापन केली करण्याची घोषणा केली आहे. तर लक्षात ठेवा, मायकेल देवपात्रा आहे ना, यांच्या अध्यक्षतेखाली काय केले, दहा सदस्यीय समिती स्थापन केलेली आहे. ठीक आहे, <coughs> पुढे आजचा प्रश्न मित्रांनो महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, एक भारत एक तिकीट उपक्रमाला प्रोत्साहन देण्यासाठी भारतीय रेल्वेने कोणत्या संस्थेशी भागीदारी केली आहे असा प्रश्न आहे. एक भारत एक तिकीट उपक्रमाला प्रोत्साहन देण्यासाठी भारतीय रेल्वेने कोणत्या संस्थेशी भागीदारी केली आहे? ऑप्शन चार आहेत, राष्ट्रीय राजधानी क्षेत्र परिवहन महामंडळ, मुंबई क्षेत्र परिवहन महामंडळ, सॉरी इथे दोन्ही पाहिजे ना, चुकलंय माझ्याकडून. ठीक आहे, दोन्ही. आणि चौथा ऑप्शन आहे यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचंय की याचं उत्तर काय असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, सगळेच्या सगळे प्रश्न घेण्याचं मी काम केलं मित्रांनो, आणि सगळेच्या सगळे पॉईंट आपल्यासाठी मस्त घेतोय आणि आपणही ह्याचा पूर्ण तयारी करा मित्रांनो. आज आपण इथेच थांबू, उद्या नक्की याच वेळेस याच टायमाला भेटू. धन्यवाद मित्रांनो, thank you.